सध्या काँग्रेस म्हणून बोलायचं झालं तर आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी भारतीय जनता पार्टीला ते एकटे सामोरे जात आहेत असं चित्र आहे देशामध्ये. राज्यामध्ये आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, तेही प्रत्येक ठिकाणी नगर परिषदा असतील, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, प्रत्येक ठिकाणी स्वतः सामोरं जाऊन आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन अडीअडचणी सोडत या कठीण प्रसंगात सुद्धा ते पार्टीसाठी काम करत आहेत. ती परिस्थिती जिल्ह्यामध्ये दिसून येत नाही. अमित भैया देशमुख स्वतः गडीवरून उतरून लोकांसाठी रस्त्यावर उतरतायत, प्रत्येक गावात जात आहेत, तालुक्यात जात आहेत, आता महापालिकेसाठी ते स्वतः फिरतायत. पण आमचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील वाडा सोडून काही यायला तयार नाहीत. <clears throat> आम्हाला खंत वाटते या त्यांच्याबद्दल आक्षेप घेताना, पण गेलं चौदा वर्ष झालं त्यांचे वडील काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते. त्याच्यानंतर धीरज पाटील स्वतः सहा वर्ष झालं ते जिल्हा परिषद जिल्हाध्यक्ष आहेत. त्याच्या आधी ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर पंचावन्न गट आणि गण जिल्ह्यात इतर गण आहेत, एकाही ठिकाणी काँग्रेसनं पदाधिकारी नेमलेलं नाही, एकाही ठिकाणी निरीक्षक नेमलेलं नाही, कुठेही ते स्वतः जात नाही आहेत. नगर परिषदेलाही आम्ही तोच अनुभव घेतला, कार्यकर्त्यांच्या पाठीशी कुठेही ते उभं टाकलेले नाहीत. मला वाटतं पक्षाच्या कठीण काळामध्ये त्यांनी कार्यकर्त्यासाठी सोबत असणं गरजेचं आहे, पण तसं करताना कुठेही दिसून येत नाहीत. ना विलाजास्तव आम्हाला ही खंत या ठिकाणी व्यक्त करावी लागत आहे, कारण की परिस्थिती कार्यकर्त्यांच्या हाताबाहेरची आहे. भारतीय जनता पार्टी साम दाम दंड याचा वापर करून ज्या जमेल त्या पद्धतीनं <clears throat> सत्ता स्थापन करण्याच्या मा मागे लागलेले आहे. आमच्या वरिष्ठ नेत्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून धीरज भैयांनी प्रत्येक ठिकाणी जाणं गरजेचं आहे, कार्यकर्त्यांना धीर देणं गरजेचं आहे. आज बऱ्याच ठिकाणी काँग्रेसचा हात गोठवल्याच जमा आहे. चांगले चांगले पदाधिकारी इतर पार्टीत गेले, ते अजूनही त्यांना नव्वद हजाराची मतं पडली तेच घोकतायत. अहो त्याच्या मागं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची मेहनत आहे. अनेक दिवसापासून मधुकर चव्हाण साहेबांना सांभाळलेला तो मतदारसंघ आहे. जरी ते आज राजकारणात सक्रिय नसले, कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी प्रत्येकजण सक्रिय आहे, याचाही त्यांनी विचार केला पाहिजे. आणि ही लढाई भारतीय जनता पार्टी विरोधी विरोधातली आहे. राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेसच लोक परत पर्याय म्हणून निवडणार आहेत. भविष्याच्या काळामध्ये परत एकदा काँग्रेस उभारी घेईल, पण या झोपलेल्या आमच्या काँग्रेसला आणि आमच्या अध्यक्षाला जागं करणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी माध्यमांसमोर आलो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, अमित भैया देशमुख असतील, आमचे बंटी पाटील असतील, विश्वजित कदम साहेब असतील, या सर्वांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये लक्ष घालून कार्यकर्त्याला बळ द्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
अ, काय आव्हान असणार आहे आणि यांची तक्रार केली का वरिष्ठांकडे?
ना, आम्ही तक्रार तक्रार म्हणून हे करत नाहीये, कारण की वारंवार आम्ही कळवतोय, कारण की कुठेही बैठक नाहीत. बघा आता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असतील, प्रताप भैया पाटील असतील, आज पायाला भिंगरी लागल्यासारखं फिरतायत ते प्रत्येक ठिकाणी. कैलासदादा पाटील उबाठा गटाचे अध्यक्ष आहेत, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या बैठका झाल्या, निरीक्षक नेमले. काँग्रेस कुठे आहे? येत्या सोमवार मंगळवारी आचारसंहिता लागेल जिल्हा परिषदची, हा असं मीडियाकडून कळतंय. हा, आणि एक काळ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. हम्म आज काँग्रेस कुठे आहे हा प्र, प्रश्न केला जातोय. मतदार तोच आहे ज्या मतदारांनी सात आठ वेळेस काँग्रेसचा खासदार निवडून दिला. प्रत्येक नगर परिषद काँग्रेसकडे होती, जिल्हा परिषद काँग्रेसकडे होती. गेल्या वेळेस तेरा जागा होत्या, यावेळेस तेरा उमेदवार मिळणं कठीण प्रसंग या ठिकाणी काँग्रेसला उभा टाकलाय. तरी देखील जिल्हा अध्यक्ष कुठेही कार्यकर्त्यासाठी उतरून आलेले दिसून येत नाहीत. साधारणतः आमची नगर परिषदची निवडणूक झाली, कुठे बैठका घेतल्या नाहीत, कार्यकर्त्याला स्टेशनरी सुद्धा मिळाली नाही. कार्यकर्ता कुणी दारात पैसे मागायला जात नाही, पण लोकांचे छोटे छोटे मोठे कामं असतात, त्याच्यासाठी त्यांनी उभं टाकणं गरजेचं आहे, त्यांनी धीर देणं गरजेचं आहे. नाहीतर आणखीनही येणाऱ्या काळामध्ये जे बचे कुचे जीवापाड काँग्रेसवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत तेही निघून जातील किंवा गलितगात्र होऊन जातील, त्यांचा कोण विचार करणार? म्हणून मी आज मीडियासमोर एवढीच विनंती करतो की वरिष्ठांनी लक्ष घालावं. आदरणीय खरगे साहेब असतील, आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, अमित भैया असतील, हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, यांना विनंती आहे की त्यांनी धाराशिवमध्ये लक्ष घालून परत एकदा हे काँग्रेसचं संघटन मजबूत करावं. आम्ही कार्यकर्ते खचणार नाहीत, आम्ही शेवटपर्यंत लढू आणि परत नव्यानं काँग्रेस जोमानं उभा करू, एवढीच विनंती करतो.